नमस्कार. मी एक गाणं म्हणणार आहे. एकही मोदकाना गणुल्या रे, बाप्पा गणुल्या रे, पार्वतीचं गोलू मोलू सोनुल्या रे. एकही मोदकाना गणुल्या रे, बाप्पा गणुल्या रे, पार्वतीचं गोलू मोलू सोनुल्या रे. तुझ्यासाठी मम्माने उपवास केला, एक सुद्धा मोदक मला खाऊ नाही दिला. तुझ्यासाठी मम्माने उपवास केला, एक सुद्धा मोदक मला खाऊ नाही दिला. तूच दिला, तूच दिला, तूच दिला बाप्पा वाकू, बाप्पा दादुल्या रे, बाप्पा दादुल्या रे, पार्वतीचं गोलू मोलू सोनुल्या रे. ती माझ्यासोबत खेळायला येतोस का रे? उंदीर मामाला सोबत घेतोस का रे? माझ्यासोबत खेळायला येतोस का रे? उंदीर मामाला सोबत घेतोस का रे? तिघे करू, तिघे करू, तिघे करू बाप्पा वाकुल्या रे, बाप्पा वाकुल्या रे, पार्वतीचं गोलू मोलू सोनुल्या रे. नमस्कार.